सिंगापूर शहरातील रस्ते दोन्ही बाजूला दुतर्पानदाट वृक्षराजी जेवढं या देशाचं आहे वीस किलोमीटर बाय चाळीस किलोमीटर त्यातलं दोन तृतीयांश त्यांनी कायम राखीव ठेवलेले झाडांसाठी या देशाची भूमी एवढी कमी आहे की यांना स्वतःची शेती करता येणं शक्य नाही शेती शक्यच नाही लोकांना राहायला जागा नाही म्हणून हे शेती करत नाहीत पण जगण्यासाठी आणि पाणी आणि ऑक्सिजन लागतो म्हणून या देशाने आपल्या एकूण क्षेत्रफळाच्या दोन तृतीयांश जागा ही डोंगरांसाठी जंगलांसाठी झाडांसाठी राखीव ठेवलेली आहे आणि म्हणून तुम्हाला एवढा छोटासा देश असला तरी एवढी जास्त झाडी दिसते आणि इथे ज्या काही बिल्डिंग असतात त्या हायरायजेस टॉवर असतात उंच उंच माळ्याचे असतात पण या देशाची लोकसंख्या जेव्हा पासष्ट लाख आहे तेव्हा एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या गाड्या पार्क कुठं करायच्या असा प्रश्न तुमच्या मनात जरूर येऊ शकतो आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी किंवा या प्रश्नाची झळ बसू नये म्हणून सिंगापूर सरकारने पासष्ट लाख लोकांसाठी प्रत्येकी वीस माळ्यापेक्षा जास्त हाईटच्या बिल्डिंग बनवल्या ऍव्हरेज आणि पार्किंगचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी नागरिकांना एवढ्या फ्रिक्वेन्सीच्या बसेस दिलेल्या आहेत म्हणजे दर दोन मिनिटाला बस आहे दर दोन मिनिटाला मेट्रो आहे त्यामुळे इथल्या कोणत्याही नागरिकाला फोर व्हीलर टू व्हीलर सुद्धा घ्यायची गरज पडत नाही त्यामुळे पार्किंग वरून आपल्याकडे जे काही मारामारी असते आपल्याकडे रोड रोड टॅक्स द्यावा लागतो प्रत्येक ठिकाणी पार्किंगचे पैसे द्यावे लागतात कुठे पार्किंग करायचे असे बोर्ड सगळीकडे कुठेच नसतात फक्त इकडे पार्क करू नका तिकडे पार्क करू नका म्हणजे सिंगापूरच्या देशाच्या लोकांची जी, जी जो पैसा आहे तो वाचला जातो त्यांना टू व्हीलर फोर व्हीलर काय घ्यायची गरज पडत नाही पार्किंगच्या सुद्धा पार्किंगचे किंवा वाहनाचे स्पीड तोडलं दंड अशा कशाही त्यांना गरज पडत नाही कारण सिंगापूरमधल्या पंच्याण्णव टक्के लोकांना जी सुविधा करून दिलेली आहे ती तुम्ही बस आणि मेट्रोनी प्रवास करू शकता दर दोन मिनिटाला बस दोन दोन, दोन मिनिटाला मेट्रो आणि देशाच्या एका कोपऱ्यातून दुसऱ्या कोपऱ्यात तुम्ही जास्तीत जास्त एका तासामध्ये सहज पोहोचू शकता तर एवढे वेगवान ट्रान्सपोर्ट असल्यानंतर स्वतःची गाडी घेऊन ते पार्किंगचे भान गडी रोड टॅक्स टोल टॅक्स पेनाल्टी नो पार्किंगचे चार्जेस हे कुणी भरायचे आणि इथं तसं काही जिंकत नाही म्हणून इथले लोक खूप श्रीमंत होत चाललेले आहेत थे। आता त्यांच्या सर्वसामान्य नागरिकांचं उत्पन्न दर डोई मासिक उत्पन्न जवळपास बारा लाख रुपये आहे आपल्याला सुद्धा आपल्या देशामध्ये अशाच प्रकारचं चित्र तयार करायचं आहे म्हणून चला आपले शहर करू सिंगापूर या मोहिमेअंतर्गत आम्ही आज दौरा केलाय आपणही प्रत्येक शहराला असंच सिंगापूर करूया